हाय कर, हाय कर, हाय कर सर्वांना, हाय कर. हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त, मजेत असणार आहात. आम्ही पण खूप छान आहोत. आणि आजपासून आपले नवीन नवीन रोजचे डेलीचे ब्लॉग येत जातील आणि आजपासून सुरुवात होणार आहे फायनली, कारण की आत्ता कुठं गाडी आमची पटरीवर आलेली आहे. घर शिफ्टिंग वगैरे झालं, सगळं झालेलं आहे आणि आता कुठं रुळावर गाडी आपली लागलेली आहे. तर त्यासाठी आजपासून आपले छान छान मस्त डेली रुटीनचे ब्लॉग येत जातील. तर तुम्हाला सर्वात आधी आम्ही आणलेला नवीन पाहुणा, त्याची ओळख करून देतो. शेरू, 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 कम शेरू. बघा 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 त्याची मस्ती मिट्टू सोबत. बघा बघा बघा. ए.
मिट्टू आहे आपला, मिट्टू.
मिट्टू आहे आपला. बघा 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 कसं भुकते मिट्टूवर. शेरू, बघा त्याची मस्ती.
अरे बाबा, भुकायचं नाही, भुकायचं नाही, भुकायचं नाही.
बघा बघा. शेरू, का शेरू, इकडे ये, इकडे ये, तुझी ओळख करून देते मी. चल ये. तुला कुठून आणलं आम्ही? तुला कुठून उचलून आणलं? चल ये, तुझी ओळख करून देते. चल लवकर, चल लवकर, ये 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 ये. हं. तुला कुठून आणलं उचलून? तुला कुठून आणलं मला? याला आम्ही ते म्हणतात ना, म्हण आहे, उचलून आणलंय लेकराला, तसं आहे. या लेकराला आम्ही उचलून आणलेलं आहे. ये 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 ये. चल चल, ते ते बघतच नाही करू. इथं बस, इथं बस ना, तुझी ओळख करून देते ना. हाय म्हण ना सर्वांना. इकडे बघ, खाली बस शेरू. हाय म्हण ना सर्वांना. हा अजिबात ऐकत नाही, एवढा मस्ती करतो हा, खूप मस्ती करतो. याला आता एक महिना होईल, 29 तारखेला आणलेला आहे, एक महिना. शेरू, हाय कर सर्वांना. बाळा, हाय कर. ऐकत नाही अजिबात. तर आत्ता आम्ही उठलेलो आहो. आज थोडं लेट उठलो.
हा, खूप थंडी हवा आहे.
पण खूप गारवा हवा सुटलेला आहे.
बघा शेरू.
जसा पाऊस पडतो त्याच्यानंतर हवा कशी सुटते ना गार, तसा हवा सुटलेली आहे.
शेरू बघा, शेरू कसा
आणि आमचा नवीन पाहुणा तुम्ही भेटलेले आहात. तर नवीन पाहुणा आता एक महिना होत आलाय त्याला, 29 तारखेला एक महिना होईल त्याला. त्याला रोडवरून उचलून आणलेलं आहे आम्ही. आणि एवढा मस्ती आहे करतो ना, खूप जास्त मस्ती करतो, ते तुम्हाला बघायला मिळणारच आहे व्हिडिओमध्ये आता. तर तुम्ही इथे बघू शकता, आता सकाळ झालेली आहे, आम्ही उठलेलो, आता वाजलेले आहे सकाळचे 7:30.
आणि आजपासून तुम्हाला माझे नवनवीन छान छान व्हिडिओ डेली रुटीनचे बघायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता मी पटपट काम आवरून घेते, कारण की लवकरच ऊन होतं. चला मग, चल शेरू, चल चल चल. मस्ती बघा, मस्ती मस्ती बघा. कुठं अटकला? कुठं अडकला तू? देवा, बघा बघा याचे काम. चल निघ बाहेर, चल निघ. घे तुझी दोरी न उचल, निघ. दोरी घेऊन निघ निघ. झालं नाही गाडी धुणं?
बापरे, एकदम मस्त लागली गाडी.
कुठे बघू ती कुठली हे बॉटल कुठली आहे सांगा ना कुठली आहे?
स्पेशल फॉर कार क्लीनर.
काय होतं?
त्याच्यामधून टेबल वगैरे साफ करतात, गाडी बी साफ करतात, फ्रीज साफ करतात, जे घरातले काही वस्तू असतील ते बी साफ करतात.
एक बॉटल एकाच लागते काय?
नाही नाही, थोडं थोडं लागतं.
मग बघू. तर काहीच हे तुम्ही बघू शकता, हे जे प्रोडक्ट आहे यांनी कसलाही गाडीवरचा काळे डाग असू द्या, जे काही आपण गाडी यूज करतो सततच्या वापरात आपले हात लागतात गाडीला आणि तिथं ब्लॅक डाग पडतात, तर ते ब्लॅक डाग रिमूव्हर आहे. पूर्ण कसलेही डाग असू द्या, आपण घरातसुद्धा टेबल, खुर्ची, फ्रीज, कार सगळ्या घरातल्या गोष्टीला सुद्धा यूज करू शकतो. तर हे स्पेशल फॉर कार क्लीनर आहे. तर हे आपण खूप छान आहे. केवढ्याचं घेतलं होतं हे?
मी 60 रुपयाचं घेतलं होतं.
60 रुपयाला मिळते आणि हां, तर 100 रुपये प्राईज आहे याची.
100ला आहे, मी 60 रुपयाला घेतलं.
तर तुम्ही बार्गेनिंग करून तुम्हाला जेवढ्यात घ्यायचं तेवढ्यात तुम्ही घेऊ शकता. तर हे पेट्रोल पंपावर त्यांनी घेतलेलं आहे, तर खरंच खूप छान आहे. त्यांनी आमच्या गाडीला जे दरवाजे ते खूप काळे काळे झाले होते, जे आपण तिथं पकडतो तिथं, आणि हँडल्स वगैरे जे असतात तेही काळे झाले होते. परत गेर वगैरे जो असतो, आपण सतत हात लागते गेरला, तो सुद्धा काळा होतो, तर तिथं साफ करू शकता. तर खरंच खूप छान आहे. तर बघू शकता तुम्ही, माझी आंघोळ राहिली, मी गिझर लावलाय आत्ता. मिठूची आंघोळ झालेली आहे मस्त. बघा मिठू बसलेला आहे. मिठू इकडे. आणि मिठू मस्त झाडाला लटकून राहत असतो. बघा आलाय मिठू. आंघोळ झाली बाळा तुझी? तुझी आंघोळ झाली? तू आंघोळ केली? तू आंघोळ केली का? सांग बरं सर्वांना. हाय म्हण, हाय हाय एव्हरीवन. तर मिठूची आंघोळ झालेली आहे. मी झाडझूड केली, सगळं घर वगैरे साफ केलं. परत बाहेरचं पण खूप झाडाचा पाला पडतो तर ते सगळं वट्टा वगैरे झाडून घ्यावं लागते, तेही झालं माझं. तर मी गिझर लावला, आता आंघोळ करते, फ्रेश होते मस्त. आणि स्वयंपाक वगैरे करायचा आहे आणि आम्हाला जायचं आहे बाहेर. तर ते कुठं जायचं, कशासाठी जायचं आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इथं चालू आहे साहेबांची गाडी साफ करणं. झालं नाही का अजून?
नाही, आंघोळ नको द्या, दरवाजा झाले दोन.
तर चला मग आता भेटते तुम्हाला आंघोळ वगैरे करून मस्त. आणि शेरूला भूक लागली खूप आणि सर्वात आधी शेरूला मी खायला देते आणि काम आवरते. तर गाईज तुम्ही इथे बघू शकता आंघोळ वगैरे माझी झालेली आहे आणि मी आता धुत आहे कपडे. तर कपडे धुवून सकाळीच टाकते कारण की ऊन होतं आणि बाहेरच कपडे धुते, त्यामुळे सकाळीच कपडे वगैरे धुवून मी टाकत असते. तर गाईज आंघोळ झाली, कामं झाले आणि आता मी अगरबत्ती लावून वंदन वगैरे केलेलं आहे. सो हाय गाईज, तर आम्ही चाललेलो आहो मार्केटमध्ये. तर आता तयारी करून निघालेलो आहो. मिट्टूला देते चिक्कू. खूप भूक लागली, स्वयंपाक करायला कपडे वगैरे बाकीचं कामं झाले सगळे. तर आता तिकडून आल्यानंतर स्वयंपाक वगैरे करायचं आहे. तर चला कशासाठी चाललोय तुम्हाला कळणारच आहे थोड्या वेळात. तर चला मग आम्ही निघतो आता.
चला चला, लाव लाव धरायला गेला. नाही, तिकडून आल्यावरच.
बाय बाय शिरू, आपल्या मिट्टूवर लक्ष ठेवायचा, काही नुकसान करायचं नाही घरातल्या. गाडी चावी घेतली?
हा.
खूप भूक लागलेली आहे गाईज. ऊन भयानक आहे, ऊन कसं आहे ऊन आता फेब्रुवारीत चालू आहे, संपत आला, एंडिंगला आला.
एकदम कडक.
एप्रिल मे मध्ये काय होईल काय माहिती. तिकडून येऊन मला स्वयंपाक करायचा आहे, जेवण करायचं आहे. इथं आलं तेव्हापासून कामं कामं एवढे कामं आहेत ना, तुम्हाला काय सांगू, दिवस जाते कामं करून. मला ती रोप आहे तर ते रोपसुद्धा लावायचं आहे. काल मी मिरचीचं टमाटरचं रोप घेऊन आलेली आहे. सॉरी टमाटरचं नाही, मिरची आणि वांग्याचं. मला कुंड्या आणायचे प्लांट्स लावायला. खूप सारे काम आहेत, कुठले करायचं कुठलं सोडायचं काही कळत नाही. चला मग आम्ही निघतो. आमची धन्नो आता रेडी आहे. तर गाईज आम्ही आलेलो आहो मार्केटमध्ये फॅब्रिकेशनच्या शॉपवर. तर आम्हाला सेफ्टी गेट बनवायचं आहे, त्यासाठी इथे तुम्ही बघू शकता आम्ही जी पट्टीचा गेट बनते त्या पट्ट्या आम्ही बघत आहोत. आणि ही मोठी पट्टी आहे साईजला आणि ती आधी बघितली ती छोटी पट्टी आहे. तर ही जी मोठी पट्टी आहे ही आवाज करते, त्याच्यामुळं मला छोटी पट्टी मला बेस्ट वाटली. तर आता आम्ही इथून दुसऱ्या दुकानामध्ये जाणार आहोत, कारण की कुठलीही वस्तू घ्यायची म्हटलं तर चार दुकानं फिरावंच लागतात.
कोटिंग कुठे होते तुमची?
आमची.
तर गाईज, आम्ही आत्ता दुसऱ्या शॉपवर आलेलो आहो आणि इथं आम्हाला रेडीमेड गेट बघायला मिळालं. नशीब की रेडीमेड कोणाचं ऑर्डर होती ती कंप्लीट झाली, ते बघायला मिळालं आम्हाला. तर गाईज, गेट आम्ही बघितलं, नशीब आम्हाला गेट बघायला मिळालं तिथे आणि त्यांच्याशी बोलणंही झालं आमचं. तर ते माप घेण्यासाठी आज येणार आहेत संध्याकाळी. तर त्यांच्याशी रेट वगैरे आमचा फिक्स झालेला आहे. तर डिझाईन फायनल करायची आहे, तर ते संध्याकाळी माप घेण्यासाठी आल्यानंतर डिझाईन फायनल सांगू आम्ही त्यांना. कालसुद्धा आम्ही फॅब्रिकेशनचे बरेचसे शॉप फिरलो, कारण की कुठलीही वस्तू घ्यायची म्हटलं तर 4 शॉप फिरावंच लागतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा रेट असतो, प्रत्येक ठिकाणी डिझाईन वेगवेगळी असते, प्रत्येक ठिकाणी पत्रा वेगवेगळा यूज केला जातो. तर हे माहिती वेगवेगळी मिळते. तर त्याच्यामधून आम्हाला जे योग्य वाटलं आम्ही तिथंच ऑर्डर आम्ही देत असतो, म्हणजे तिथूनच आम्ही कुठलीही वस्तू घेत असतो. तर प्रत्येक गोष्ट घेण्याचे मागचं आमचं हेच रिझन असतं की आम्ही 4 ठिकाणी फिरतोच आणि जे योग्य वाटलं तिथून मग आम्ही घेतो. तर कालही आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो, त्याच्यानंतर आजही फिरलो आणि आमचं आता फायनली फायनल झालेलं आहे. आज संध्याकाळी पूर्ण डिझाईन फायनल होऊन ऑर्डर दिल्या जाणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मला घ्यायच्या होत्या कुंड्या. तर कुंड्या घेण्यासाठी आम्ही आलेलो आहो प्लांटच्या नर्सरीमध्ये. तर माझ्या घरी प्लांट्स आहेत, माझ्या आईने गावाकडून आणलेले आहेत, त्यासाठी मला कुंड्या पाहिजे होत्या. तर ते कुंड्या एवढ्या महाग सांगत होते, त्यासाठी मी भाव केला, पण ते काही जमलं नाही. ते एक रुपयाही कमी करायला तयार नव्हते, त्यासाठी मग मी कॅन्सल केलं. म्हणलं नेक्स्ट टाईम मला आपण घेता येईल. सो गाईज, आम्ही आलेलो आहो मार्केटमधून आणि मार्केटमध्ये कशासाठी गेलो होतो तर आम्हाला टाकायचं होतं सेफ्टी गेट बनवायला. तर सो आम्ही सेफ्टी गेट टाकलेलं आहे बनवायला, म्हणजे आता येतील ते थोड्या वेळाने माप वगैरे घेण्यासाठी आणि त्याच्यानंतर आम्ही डिझाईन फायनल करू आणि सेफ्टी गेट बनवायला टाकू. तर येताना शेरूसाठी आणलेलं आहे आम्ही. काय आणलेलं आहे शेरू? तुझ्यासाठी पट्ट आणलेलं आहे, पट्ट. मग शेरूच्या गळ्यात आहे दोरी आणि दोरी तोडायचा खूप प्रयत्न करतो, त्यासाठी आणलेला आहे आम्ही साखळीदंड आणि पट्टा. बघू शकता, ही चेन आणलेली आहे आणि हा पट्टा. आणि माझं मिक्सरचं भांडं खराब झालं होतं लहान छोटं वालं, तेही आणलं आम्ही. तर चला आता शेरूला पट्टा टाकू आपण.
थांब थांब थांब.
ब्लॅक आणायला पाहिजे होतं का आपण? रेड आणि दिसला कुठे गेला तर नाही का? आहे का बरोबर का करावं लागते होल?
क्षेत्र
हां, फिट ढिलं झालं ना लय, होल मारायला लागते काय?
अच्छा.
पेनानं फोन करू का?
गळ्यात पट्टा रस्सी घेऊन आणि सगळेजण घेऊन फिरतोय.
इकडे.
अलीकडे शेरू.
अलीकडे.
बस खाली.
बस खाली, खाली बस.
चल बस खाली.
बस खाली. हा.
टाकू दे पट्टा, पट्टा घाल दे.
थांब रे, अरे.
शेरू.
थांब.
का बरं भिताव तुम्ही? द्या माझ्या.
तोंड धरते ना ते.
द्या. चालते नाहीस का? ऐकत जाई शेरू. बघा बरं, ऐकते का? हा आयडिया.
हा.
आयडिया काय का?
आयडिया, आयडिया झाली. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा आणि ते बिन बसव आणि सात बसलं की बरोबर. ओके झालं.
मसाल्याचा डब्बा मस्त.
मग. आता हे सांडणार नाही, काय नाही, काय नाही, ओके.
घरगुती मसाल्याचा डब्बा मी बनवला स्वतः.
हा.
मी दुकानात गेली होती मसाल्याचा डब्बा बघायला. मसाल्याचा डब्बा सेम असाच होता. सेम हा हा डब्बा सेम हा असा डब्बा होता हा. पण त्याच्यामधल्या फक्त वाट्याच पाहिजे होत्या आपल्याला. मग असे तर आपल्या इथे किती डब्बे? चार डब्बे आहेत आपल्या इथं. नाही, एक असंच एक आहे, पाच डब्बे आहेत आपल्या इथं. हा, मग मी म्हणलं असंच डब्बा घ्यायचा आहे तरी तर मग असे तर डब्बे आहेत, फक्त काय ते वाटाचा प्रश्न येते. पण मग आता मी डोकं लावलं, त्याच्यातल्या वाट्या याच्यामध्ये टाकल्या. कोणाला काय माहिती याच्यामध्ये प्लास्टिकच्या वाट्या आहेत का स्टीलच्या वाट्या आहेत. आहे मसाल्याचा डब्बा.
बरोबर.
सो गाईज, मी तुम्हाला मेथीची रेसिपी सांगते. याच्या आधी सुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे मेथीची रेसिपी आणि एक नंबर टेस्टी बनते. तर परत मी एकदा सांगते तुम्हाला आणि ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला मेथीचा रेसिपीचा व्हिडिओ आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता काय मेथीचा सीझन आहे. मी माझ्या दारात टाकली होती मेथी, पण ती जळाली आमची मेथी. थोडीशी एका भाजीपुरती निघली होती आहे ना?
हा.
आणि मग आम्ही त्याची भाजी बनवून खाऊन घेतली. कोथिंबीर टाकला, कोथिंबीर निघाला नाही. आता मेथीचं बी आहे माझ्याकडे, मी ते परत टाकणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आपली मेथी हे शिजून झालेली आहे. आता याला आपण तडका देऊ माझ्या पद्धतीत, माझ्या स्टाईल. आता ही मेथीची भाजी आपण काढून घेऊ. मस्त 2-3 पाण्याने वॉश करायची, कढईत टाकायची, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि ती शिजू द्यायची. मिठाला पाणी सुटतं, त्या पाण्यामध्ये शिजू द्यायची छानपैकी. आता मी तुम्ही बघू शकता, मी शेंगदाणे काढून घेतलेले आहे. तुम्ही भाजूनही काढू शकता, मी कच्चे काढलेले. मस्त मी तेलामध्ये भाजणार आहे ते. तर इथे बघू शकता, तर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तेल.
ओके.
त्याच्यामध्ये घालायचं जिरं आणि याच्यामध्ये घालायचं आपण ह्या मिरच्या, बारीक केलेल्या मिरच्या. त्याच्यानंतर घालायचं आपल्याला शेंगदाण्याचं कूट.
वा वा वा, जबरदस्त. वा वा, चांगलं आहे भांड. आपल्या भांड्यापेक्षा भांडं मोठं आहे, पहिले छोटं होतं.
आणि हे शेंगदाण्याचं कूट मस्त एकदम लाल होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचंय तेलामध्ये. आता घातलेली आहे आपण याच्यामध्ये आपली मेथी. याला छान एकत्र एकजीव करून घ्यायचंय. आणि तुम्ही बघू शकता, आपली मस्त भाजी रेडी आहे आता.
तर गाईज, आज स्वयंपाक करायला खूप लेट झालेला आहे आणि भूक पण खूप लागलेली आहे. मिस्टरांना पण खूप भूक लागलेली आहे आणि बाहेर जाणं, घरचे कामं सगळे करणं, तर त्यामध्ये लेटच होऊन जातं. आधी होतं ते आधीचं वेगळं होतं, फ्लॅट होता छोटासा आणि त्याच्यामधले आतमधल्या आतमध्ये कामं होते. पण आता एवढं मोठं घर आहे, बाहेरचं पण काम आवरायचं असतं. सकाळी खूप ऊन होते, त्याच्यामुळे मी सकाळी बाहेरची कामं पटापटा आवरून घेते आणि त्याच्यानंतर आतमधलं जे राहिलं तर मग आतमधलं बाकीचं नंतर कामं करत असते. तर आज बाहेर जायचं होतं, ते गेट टाकणं अर्जंट होतं काही, त्यामुळे आज स्वयंपाकाला खरंच खूप लेट झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, छान अशी मसाला वांगी भाजी बनवलेली आहे, मेथीची भाजी बनवलेली आहे. तर काल बाजार होता संडे आणि त्यासाठी बाजार घेऊन आले होते. तर तुम्ही इथे बघू शकता, आता बाजरीच्या भाकरी वगैरे बनवणं चालू आहेत माझ्या आणि खूप भूक लागलेली आहे आणि छान असं सात्विक घरचं जेवण आहे. तर सर्वजण या जेवण करायला.
तर या सर्वजण काही जेवण करायला. आम्ही आता जेवण करतो कारण की खूप भूक लागली आणि 2:30 वाजलेले आहेत आत्ता. तर या मस्त हेल्दी असं आपलं जेवण, मस्त वांग्याची भाजी आणि मेथीची भाजी, कांदे, बीट, टमाटर, लिंबू सगळं काही आहे. तर या सगळेजण जेवण करायला. आम्ही जेवण करून घेतो आता. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पूजाच्या दुनियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटते असाच एक नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय गाईज.